स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जिल्हा न्यायालयामार्फत सफाई कामगार या पदासाठी प्रत्येक जिल्ह्यानुसार जाहिराती प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण अहमदनगर जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याविषयी माहिती बघणार आहोत. अशाच प्रकारची जर म्हटलं तर प्रत्येक जिल्ह्यानुसार जाहिराती प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. आज देखील अजून जर म्हटलं तर बुलढाणा जिल्ह्यासाठी जाहिरात आलेली आहे, मागे औरंगाबादसाठी आली होती आणि अजून चार ते पाच जिल्ह्यांसाठी ऑलरेडी जाहिराती प्रसिद्ध झालेली आहे. तर यामध्ये जिल्हा न्यायालयामार्फत सफाई कामगार या पदासाठी आपल्याला प्रत्येक जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. शैक्षणिक पात्रता महत्त्वाची असणार आहे, फक्त आपल्याला चौथी उत्तीर्ण आणि पेमेंट जर म्हटलं तर आपलं स्टार्टिंग पेमेंट असणार आहे एकोणावीस ते वीस हजाराच्या दरम्यानमध्ये, कारण इथे या पेमेंट सोबत आपल्याला इतर देय भत्त्यांचा समावेश असतो. त्या सर्व भत्त्यांचा मिळून जर म्हटलं तर आपलं स्टार्टिंग पेमेंट एकोणावीस ते वीस हजाराच्या दरम्यानमध्ये असणार आहे आणि हे पेमेंट तुम्हाला आरामशीर साठ ते सत्तर हजारापर्यंत जाणार मित्रांनो. अशा प्रकारचं आपल्याला हे पेमेंट असणार आहे. आपलं काम असणार आहे सफाईगार म्हणून, ठीक आहे. हे आपल्याला पदाचं नाव दिलेलं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार आपल्याला या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. आता जी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देणार आहे, जसे की फक्त अहमदनगर जिल्ह्याची माहिती इथे देतोय. आपण कोणत्याही जिल्ह्यातून या या पदांसाठी अर्ज भरू शकता. ही अहमदनगर जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, परंतु अशाच प्रकारची प्रत्येक जिल्ह्यानुसार जिल्हा न्यायालय पदभरतीमध्ये आपल्याला सफाई कामगार या पदाची भरती आलेली बघण्यासाठी भेटली. आतापर्यंत सात ते आठ वेगवेगळ्या जिल्ह्यांची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे, त्यावरती आपण व्हिडिओ टाकले होते. काही ज्या पी डी एफ आहे, ज्या जाहिराती आपण टेलिग्रामवरती उपलब्ध करून दिल्या होत्या, तर टेलिग्रामला तुम्ही जॉईन नसेल तर तुम्ही जॉईन होऊन घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देतोय, नाही तर Y B D academy तुम्ही सर्च करा आणि टेलिग्रामला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला सर्व जाहिराती भेटून जातील मित्रांनो. आता या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे आणि बहुतेक बाकीच्या जिल्ह्यांच्या ज्या जाहिराती आहेत त्या पण त्याच प्रकारच्या असणार आहे. जी माहिती आहे ती ॲज it is same असणार आहे, फक्त पदसंख्या वेगळी असणार आहे आणि ठिकाण वेगळं असणार आहे, या व्यतिरिक्त जास्त काय बदल नाही आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता या जाहिरातीमध्ये महत्त्वाचं काय असणार आहे की तुम्हाला ऑफलाईन अर्ज करावा लागतो. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला एक ठिकाण दिलेलं असतं, त्या ठिकाणी तुम्हाला जे पण कागदपत्र दिलेले, पुढे मी तुम्हाला कागदपत्र सांगणारच आहे. औरंगाबादची जेव्हा जाहिरात आली होती तेव्हा देखील मी तुम्हाला कागदपत्रांची यादी दिली होती, त्यासोबत अर्ज कसा करायचा त्याविषयी माहिती दिली होती. आता यात या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. बाकी अर्ज कसा करायचा असेल तर त्याविषयी माहिती मिळवायची असेल तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता, ठीक आहे. तर यामध्ये काय करायचं, एक अर्ज दिलेला असतो, प्रिंट घ्यायची, कागदपत्र दिलेले असतात, कागदपत्र जोडायचे, फोटो लावायचा, कागदपत्रांवरती आपल्याला जे पण आपल्याला स्वतःची सिग्नेचर असते ती करायची, बाकी फॉर्म भरायचा, पूर्ण माहिती व्यवस्थित भरायची आणि त्यानंतर ते सर्व कागदपत्र व्यवस्थित आपल्याला पोस्टामध्ये पाठवायचे, ठीक आहे. पोस्टाने पाठवायचे, स्पीड पोस्टाने तुम्हाला पाठवावं लागणार आहे, ठीक आहे. अशा प्रकारचे इथं स्पीड पोस्टाच्या द्वारे इथं पाठवायचे अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. कार्यालयाचं नाव वगैरे तुम्हाला खाली दिलेलं असतं. आणि जर म्हटलं तर ही अहमदनगर जिल्ह्याची जाहिरात, तर इथं आपल्याला कागदपत्र किंवा आपला जो फॉर्म आहे अर्ज पाठवण्याची दिनांक इथं चोवीस चार म्हटलेलं आहे. चोवीस तारखेपर्यंत तुम्ही सहा तारखेपर्यंत तिथं अर्ज पाठवू शकता.
ठीक आहे, तोपर्यंत तिथं जायला हवा आणि स्पीड पोस्टाचा तुम्हाला वापर करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि पुढे जर म्हटलं तर आपल्याला जी पण माहिती प्रत्येक जिल्ह्याची जिल्हा न्यायालयाची जी पण वेबसाईट आहे, जसं की इथं अहमदनगर जिल्ह्याची इथं अहमदनगर जिल्ह्याची ही वेबसाईट आहे, तर इथं ही जाहिरात प्रसिद्ध झाली आणि बाकीच्या ज्या पण अपडेट असतील ते तुम्हाला या वेबसाईटवरती दिले जातील. प्रत्येक जिल्ह्यानुसार ही वेबसाईट वेगळी असते, प्रत्येक जिल्ह्याची जिल्हा न्यायालयाची वेबसाईट वेगळी असते, तिला व्हिजिट करायचं, तिथं जी पण भरती चालू असते ती भरती तुम्हाला समजून येते. जाहिराती आणि इथून पुढे ज्या पण सूचना वगैरे असतात किंवा आपली जी पण महत्त्वाची माहिती असेल ती तुम्हाला याच वेबसाईटवरती उपलब्ध करून दिली जाते मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे, जाहिरात कधी प्रसिद्ध झाली त्याविषयी माहिती दिली आहे. बाकी अजून खाली आल्यानंतर अजून दुसरी तुम्हाला माहिती देऊन घेतो. ठीक आहे, इथे तुम्हाला सांगितलेलं या पदासाठी भरती आलेली आहे सफाई कामगार यासाठी, म्हणजे सफाई कामगार असतं त्यासाठी भरती आलेली आहे. इथे काय म्हटलेलं आहे, चोवीस तारखेपर्यंत तुम्हाला इथं अर्ज तिथं पोहोचणं अनिवार्य असणार आहे. तुमचा जो अर्ज आहे स्पीड पोस्टाद्वारे तुम्हाला पाठवायचा आहे आणि चोवीस तारखेच्या अगोदर जो आपल्याला ठिकाण दिलेलं आहे, जसं की इथं बघा इथं ठिकाण दिलेलं आहे, हे अहमदनगरचं ठिकाण दिलेलं आहे. जर तुम्ही अहमदनगर जिल्हा न्यायालयासाठी सफाईगार जे पण आपलं सफाई कामगाराचं पद आहे यासाठी अर्ज भरायचा असेल तर तुमचा जो अर्ज आहे चोवीस तारखेच्या आत तिथे जायला हवा. ठीक आहे, तर तुम्ही डायरेक्टली ऑफिसच्या ऑफिसपाशी तुम्ही अर्ज घेऊन जाऊन डायरेक्टली जमा करू शकता, नाहीतर स्पीड पोस्टद्वारे इथं पाठवू शकता. आणि इथं प्रत्येक जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीमध्ये इथं आपल्याला पत्ता दिलेला असतो, या ठिकाणी तुम्हाला तिथं अर्ज इथं पोहोचवायचा असतो. आपल्याला डायरेक्टली पोस्टाने पाठवायचा असेल तर पोस्टाच्या जो पण आपल्याला जो पेज असतं वरचं त्याच्यावरती हा ॲड्रेस टाकायचा, कागदपत्र आपल्याला पोस्टाच्या बॉक्समध्ये टाकायचे व्यवस्थित. ठीक आहे, आणि त्यानंतर ते आपल्याला व्यवस्थित ते सर्व जे पण आपलं कागदपत्र जमा केलेले आहेत अर्ज आणि कागदपत्र ते स्पीड पोस्टाने तुम्हाला पाठवायचे असतात. इथं आपल्याला सफाईगार याविषयी माहिती दिलेली आहे, पदसंख्या दिलेली आहे, अर्हता तुम्हाला सांगितलं सर्वप्रथम चौथी उत्तीर्ण दिलेली आहे. ठीक आहे, चौथी उत्तीर्ण आपल्याला असणं गरजेचं असणार आहे. काही ठिकाणी सहा जागा आहे, काही ठिकाणी आठ जागा आहे, काही ठिकाणी चार दोन अशा प्रकारच्या जिल्हा न्यायालयामध्ये आपल्याला सफाईगार जे पण सफाई कामगार पद आहे तर त्यासाठी जागा बघण्यासाठी भेटलेलं आहे. वयोमर्यादा जर म्हटलं तर कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष, मागासवर्गीयांसाठी पाच वर्षाची सूट आहे, ते त्रेचाळीस वर्षापर्यंत अर्ज करू शकतात, त्याविषयी माहिती दिली. ठीक आहे, पुढे आल्यानंतर वेतन श्रेणीविषयी माहिती तुम्हाला मी दिलेलीच आहे. आणि त्यानंतर उमेदवारांना ज्या पण सूचना आहे किंवा अर्ज जाहिरात वगैरे जे जे पण आपल्याला अर्ज सोबत प्रमाणपत्र वगैरे जोडायचे त्याच्याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला या वेबसाईटवरती दिलेली आहे. वारंवार सांगतोय, प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी वेबसाईट आहे. ही जाहिरात मी तुम्हाला उदाहरणार्थ फक्त दाखवलेली आहे ओपन करून अहमदनगर जिल्ह्याची. आणि बाकी जर म्हटलं तर आज बुलढाणा जिल्ह्याची सुद्धा जाहिरात आली, बाकीच्या चार पाच जिल्ह्यांची ऑलरेडी जाहिरात येऊन गेलेल्या आहेत मित्रांनो. ठीक आहे, अर्ज कसा करावा त्याविषयी माहिती दिलेली आहे. हे पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर डायरेक्टली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाही तर आपल्या टेलिग्रामवरती मी टाकून देतोय. पुढे काय म्हटलेलं आहे, आपल्या अर्जासोबत इथं फोटो पण द्यायचा आहे, त्यानंतर काय काय अर्जासोबत जोडायचं आहे, प्रतिज्ञापत्र वगैरे, त्यासोबत आपल्याला कोणकोणते कागदपत्र जोड जोडायचे त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती वाचू शकता. ठीक आहे, तसा अर्ज कसा करायचा त्यावरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, ठीक आहे. आणि आता सिलेक्शन कसं होणार आहे आपल्याला इथं जर म्हटलं तर आपली परीक्षा होणार आहे वीस गुणांची आणि त्यानंतर एक चाचणी होणार आहे, ठीक आहे. परीक्षामध्ये जे पण उत्तीर्ण होतील त्यांची चाचणी होणार आहे. इथे सांगितलेलं आहे इथं तीन टप्प्यामध्ये आपली परीक्षा पहिल्यांदा होणार आहे, त्यानंतर चाचणी होणार आहे आणि त्यानंतर तोंडी परीक्षा होणार आहे, ठीक आहे. अशा प्रकारची आपली इथं सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. इथे सांगितलेलं आहे, अशा प्रकारची माहिती तुम्ही वाचून घेऊ शकता. आणि बाकी जर म्हटलं तर आपली बेसिक माहिती जी की आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा बघितली होती. तर बघा इथं आपल्याला अर्ज दिलेला आहे खाली, इथं नोंदणी क्रमांक आपल्याला जर म्हटलं तर इथं टाकण्याची गरज नाही, इथं काहीच करायचं नाहीये. हे कार्यालयीन उपयोगाकरता आहे मित्रांनो. इथं रंगीत फोटो चिटकायचा, आपला एक व्यवस्थित एक फोटो काढून चिटकायचा आहे. त्यानंतर खाली आपलं नाव वगैरे टाकायचं. बघा अर्ज एकदम मराठीमध्ये दिलेला आहे, मराठीमध्ये भरायचा आणि कागदपत्र कोणकोणते जोडायचे, शैक्षणिक अर्हता वगैरे टाकायची, अनुभव वगैरे टाकायचा आणि जे पण शैक्षणिक कागदपत्र सांगितले ते आपल्याला जोडायचे. जे पण आपल्याला नमुना क्रमांक किंवा जे पण अ ब क सर्टिफिकेट दिलेले आहेत ते पण खाली दिलेले आहेत बघा. यांचे झेरॉक्स काढायचे, भरायचे. इथं बघा नमुना अ प्रतिज्ञापत्र दिलंय ते पण आपल्याला लागणार आहे, फक्त इथं भरायचं आणि ते आपल्याला सही वगैरे तिथं करायची. आपल्याला किती मुलांची संख्या आहे ते टाकायची, नसेल तर शून्य शून्य टाकायचं, उमेदवाराची स्वाक्षरी वगैरे टाकायची, ठीक आहे. आणि डायरेक्टली हे जेवढे पण आपल्याला हे कागदपत्र दिले ते भरून व्यवस्थित आपल्याला पोस्टाने पाठवून द्यायचे, ठीक आहे. सविस्तर माहिती दिलेली आहे, प्रत्येक जाहिरातीमध्ये ही माहिती दिलेली आहे, ठीक आहे. वेगळं काही इथं नाही आहे. तुम्ही एकदा ही जाहिरात बघा, डाउनलोड करा, त्यानंतर व्यवस्थित वाचून घ्या आणि त्यानुसार इथं अर्ज करा, ठीक आहे. या व्यतिरिक्त अजून काय अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अजून एक महत्त्वाचं, या ज्या जाहिराती जिल्हा न्यायालय पदभरतीच्या सफाई कामगार म्हणून या प्रत्येक जिल्ह्यासाठी येणार आहे मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यासाठी जवळपास जर म्हटलं तर एखाद्या ठिकाणी जा जागा शिल्लक नसतील तर तिथे येणार नाही, परंतु जवळपास प्रत्येक जिल्ह्यासाठी येईल असा एक माझा अंदाज आहे. आतापर्यंत सात ते आठ जिल्ह्यांची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट देऊन बघू शकता, चेक करून पदभरतीमध्ये जाऊन जे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जाहिरात बघण्यासाठी भेटेल, तिथं तुम्ही व्हिजिट करा, तिथं सविस्तर माहिती तुम्हाला भेटून जाईल. माहिती बाकीची सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अजून एक महत्त्वाची माहिती देत आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीसला सुरुवात झालेली आहे. त्या हेतूने अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती मी तुम्हाला देत आहे. यामध्ये हे सर्व पुस्तकं जी एससाठी तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. यामध्ये टॉपिकनुसार वेगवेगळे सेपरेट पुस्तकं आपल्याला स्मार्ट स्टडी पब्लिकेशनकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पहिलं पुस्तक असणार आहे संपूर्ण इतिहास पोलीस भरतीसाठी नोट्स काढून दिलेल्या आहेत, संपूर्ण इतिहास पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्पेशल दोन हजार चोवीसची आवृत्तीची पुस्तकं असणार आहे सर्वची सर्व आणि सर्व पुस्तकांची प्राइस नव्याण्णव ते शंभरच्या आसपास तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहे. पुढे जर म्हटलं तर संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्था व संगणक, पुढे जर म्हटलं तर पोलीस प्रशासन, कृषीशास्त्र, तंत्रज्ञान आणि पर्यावरण यासाठी सेपरेट पुस्तक आहे. पुढे जर म्हटलं तर संपूर्ण भारतीय राज्यघटना व पंचायत राजसाठी हे पुस्तक आहे, संपूर्ण सामान्य विज्ञानासाठी हे पुस्तक आहे आणि संपूर्ण भूगोलासाठी हे पुस्तक आहे. तर अशा प्रकारची प्रत्येक टॉपिकनुसार आपल्याला वेगवेगळ्या नोट्सच्या माध्यमाने हे पुस्तकं उपलब्ध झालेले आहेत. सर्वात महत्त्वाची बेस्ट पुस्तकं असणार आहे स्मार्ट स्टडी कडून आपल्याला हे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर या पुस्तकांचा तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. पोलीस भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल तर हे देखील महत्त्वाची पुस्तक असणार आहे तुमच्यासाठी. सर्व पुस्तकं ऑनलाईन देखील उपलब्ध आहे आणि ऑफलाईन जरी खरेदी करायची असेल तर कोणत्याही जवळच्या पुस्तक स्टोअरला भेट देऊन तुम्ही आरामशीर हे पुस्तकं ऑफलाईन देखील खरेदी करू शकता. तर चला आता पुढे आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर बघा, अशा प्रकारची ही अहमदनगर जिल्ह्याची इथं जाहिरात आहे जिल्हा न्यायालय पदभरतीतील सफाई कामगार या पदासाठी. अशाच प्रकारच्या प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या जाहिराती प्रसिद्ध होत आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटला भेट द्या आणि तिथे तुम्हाला पदभरतीविषयी संपूर्ण माहिती भेटून जाईल. अदरवाईज तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बिलॉंग करताय, ठीक आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला त्या जिल्ह्याची जाहिरात आल्यानंतर त्यावरती व्हिडिओ बनवता येईल, माहिती देता येईल. बाकी जर म्हटलं तर माहिती देण्यासाठी काही वेगळं नसतं. प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात जवळपास नव्वद टक्के सारखीच असते, फक्त पदसंख्या वेगळी असते, ठिकाण आपला अर्ज पाठवायचं ठिकाण वेगळं असतं आणि त्यासोबत जर म्हटलं तर जिल्हा वेगळा असतो. बाकी याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. सर्व जी शैक्षणिक अर्थ आहे, बाकी वयोमर्यादा म्हणा, नाही तर बाकीचे जे पण आपल्याला पेमेंट वगैरे म्हणा, सर्व सारखं आहे. त्यामुळे बाकी जर तुम्हाला जर बघायचं असेल तर प्रत्येक जिल्ह्याची तुम्ही वेबसाईटला भेट द्या, तिथे तुम्हाला अपडेट भेटून जाईल. ठीक आहे, या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.